नागपूरच्या हुडकेश्वर भागात एक मोठ्या घरफोडी प्रकरणाचा उलगडा झाला आहे. तब्बल 5 घरे फोडून लाखोचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय टोळीला पोलिसांनी सिनेस्टाईलने पद्धतीने अटक केली आहे. भोपाळपर्यंत पोहोचलेल्या या तपासात पोलिसांनी मुख्य आरोपीला पकडून मोठ्या प्रमाणात चोरीचा माल हस्तगत केला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका घरफोडीच्या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडवली. एका घरातून तब्बल 35 ग्रॅम सोन्याचे दागिने, एकूण 1,03,000 रुपये किमतीचा ऐवज चोरीला गेला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपास यंत्रणा कामाला लावल्या. सुरुवातीला अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासाला गती देण्यात आली. 100हून अधिक CCTV footage तपासण्यात आले. गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाद्वारे आरोपींचा मागोवा घेतला गेला. भोपाळ येथे हा आरोपी लपल्याची माहिती मिळताच हुडकेश्वर पोलिसांचे विशेष पथक मध्य प्रदेशला रवाना झाले. सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीने भोपाळमध्ये मुख्य आरोपीला अटक करण्यात आली. हुडकेश्वर पोलिसांनी 25 जानेवारी रोजी मध्य प्रदेशच्या भोपाळमधील इंद्रनगर येथे आरोपीच्या ठिकाणावर छापा टाकला. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीदाराच्या मदतीने पोलिसांनी अत्यंत गोपनीय पद्धतीने आरोपीला सिनेस्टाईल पद्धतीने अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीवर आधीच अनेक गुन्हे दाखल आहेत. मुख्य आरोपी रजनीकांत चानोरे हा कुख्यात घरफोडी करणारा गुन्हेगार आहे. तो नेहमी महागड्या सोसायटीत भाड्याने राहायचा आणि लग्न घरांवर लक्ष ठेवून चोरी करत असायचा. त्याच्या विरोधात छत्तीसगड, चंद्रपूर, भंडारा येथे एकूण 15 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी आरोपीकडून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांनी सोन्याचे दागिने, चोरीसाठी वापरलेले वाहन आणि इतर मुद्देमाल मिळून सुमारे 17,90,000 रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे.
अतिशय शातीर आरोपीला रेकॉर्डवरून अटक केलेली आहे. याला भोपाळवरून अटक करण्यात आलेली आहे आणि हा मोठा भंडारा येथील आहे. आणि याच्यामध्ये 2 आरोपी होते, परंतु एक आरोपी अजून वॉन्टेड आहे. एक आरोपी आपण अटक केलेला आहे, भोपाळ येथून त्याला अटक केलेली आहे. या आरोपीचा मोडस अशी होती का फोर व्हीलर गाडी, वर्ना गाडी आहे त्याच्याकडे, त्या गाडीचा वापर करून तो रेखी करत होता आणि ज्या घरी लग्न समारंभ आहे त्या घरी लग्न समारंभ झाल्यानंतरचा जो दुसरा दिवस असतो रिसेप्शनचा वगैरे, आणि त्यावेळेस रिसेप्शनला घरचे लोक गेले असताना आणि त्या घराला रेकी करून ते टार्गेट करून त्याच्या घरी तो घरफोडी करायचा. आणि याच्यातला आरोपी हा जवळपास त्याच्यावर 12 गुन्हे दाखल आहे. छत्तीसगडमध्ये भंडारा, चंद्रपूर येथे गुन्हे दाखल आहे. राहणारा सुद्धा भंडाऱ्याचा आहे.
त्याची अतिशय चाणक्ष होती, मोडस अशी होती का तो 1-1.5 किलोमीटर दूरवर आपली गाडी ठेवायचा, पायदळ जायचा आणि पायदळ जाऊन काम करायचा गल्ल्या गल्ल्यातून आणि नंतर मग त्याची गाडी घेऊन फसार व्हायचा. त्याला मोठ्या प्रमाणात जिमचा शौक आहे, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल वापरण्याचा शौक आहे. आयफोन वापरतो तो, 220 पल्सर गाडी वापरतो तो आणि जिममध्ये एक चांगल्या महागड्या जिममध्ये तो सराव करतो आपला. अशी मोडस आहे. याच्यामध्ये आत्तापर्यंत आपल्याने 5 गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत त्याच्याकडून, या आरोपीकडून. आणि 5 गुन्ह्यामध्ये त्याचं आरोपीचं नाव आहे रजनीकांत चानोरे. जवळपास आम्ही 17 लाखाचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत केलेला आहे. 17,90,000 रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून आम्ही हस्तगत केलेला आहे. अजून याच्यातला एक आरोपी बाकी आहे, तो सुद्धा भंडाऱ्याचा आहे. तो मिळाल्यानंतर अजून काही मुद्देमाल रिकव्हर होण्याची शक्यता आहे.
इथे राहत होते की फक्त करण्यासाठी?
मागील 3 महिन्यापासून इथे एक त्यांनी रूम रेंटनं घेतलेली होती नरसाडा परिसरामध्ये, एक चांगल्या वस्तीमध्ये आणि एका चांगल्या घरामध्ये एक रूम रेंटनं घेतली. रेंटनं घेऊन रूम तो राहत होता.
याचं एज्युकेशन काय आणि त्यांनी काय सांगितलं, पैशाचा वापर तो कशासाठी करायचा?
12वीपर्यंत एज्युकेशन झालेलं आहे आणि त्याला शौक असा आहे का म्हणजे ब्रँडेड कपडे वापरणं, ब्रँडेड मोबाईल. त्याच्याकडे 1.5 लाखाचा एक मोबाईल भेटला आपल्याला, कारण आयफोन आहे त्याच्याकडे नवीन व्हर्जनचा, गाडी फोर व्हीलर. आणि गुन्हा केल्यानंतर तो कुठेतरी फिरायला जाणे. आता तो अयोध्येला, प्रयागराज येथे फिरून आलेला होता आणि आम्ही त्या टीमनं त्याला सतत पाठलाग करत करत भोपाळमध्ये त्याला पकडलेलं होतं.
हुडकेश्वर पोलिसांच्या या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे एक मोठी गुन्हेगारी टोळी गजाआड झाली आहे. मात्र या गुन्ह्यातील अजून एक आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. नागपूर पोलिसांनी दाखवलेल्या या धडाकेबाज कारवाईचे नागरिक कौतुक करीत आहेत. अशाच बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज.